भारतीय जनता पक्षाकडून काल बुधवारी लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसच्या उमेदवारीची दुसरी यादी जाहीर करण्यात आली. त्यामध्ये पुण्यातून मुरलीधर मोहोळ यांच्या नावावरती शिक्कामोर्तब करण्यात आली आहे. पुणे शहरातून भाजपमधून तीन नावे चर्चेत होती. मुरलीधर मोहोळ, जगदीश मुळीक आणि सुनील देवधर या तीनही नेत्यांनी लोकसभेसाठी कंबर कसली होती. दरम्यान मुरलीधर मोहोळ यांच्या गळ्यात लोकसभेची माळ भाजपने टाकली. यावर जगदीश मुळीक काय प्रतिक्रिया देणार याकडे सर्वांचेच लक्ष लागून होते. दरम्यान मुळीक यांनी ट्विट करत प्रथमच आपल्या भावना व्यक्त केल्या आहेत. जनतेच्या सेवेत कायमच असे त्यांनी ट्विट केले. कोणतेही पद नसतानाही माझ्यासाठी जनतेने, कार्यकर्त्यांनी दाखवलेले प्रेम यासाठी मी कायमच कृतज्ञ आहे. जनतेचे प्रेम आणि विश्वास पारदर्शक, स्वच्छ आणि कायम असेच ठेवणे ही माझी जबाबदारी आहे, जी मी पूर्ण निष्ठेने पार पाडणार आहे. पुन्हा एकदा तमाम जनता आणि कार्यकर्ते, पदाधिकाऱ्यांचे मनापासून धन्यवाद. आपला जगदीश मुळीक, असे ट्विट मुळीक यांनी उमेदवारी जाहीर झाल्यानंतर केले. उमेदवारीच्या स्पर्धेत मोहोळ यांनी बाजी मारली. पुण्याच्या लोकसभेच्या जागेसाठी माजी शहराध्यक्ष आणि माजी आमदार जगदीश मुळीक हे देखील आग्रही होते. त्यांनी देखील बाबा बागेश्वर धाम, जया किशोरी यांचे कार्यक्रम घेतले होते. पक्ष नेतृत्वाकडे उमेदवारीसाठी त्यांनी मागणी देखील केली होती.